शकेल का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह रणधीर कांबळे, I B N Lokmat, Mumbai.
आणि याच विषयावर आपण बोलणार आहोत. आमची प्रतिनिधी सुवर्णा दुसाने मुंबई विद्यापीठाच्या आवारात आहे. सुवर्णा, अडीच लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य पूर्ण टांगणीला लागलंय, कारण निकाल लागलेले नाही आहेत. एकतीस जुलैपर्यंत लावण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. राज्यपालांना यामध्ये सगळं स्वतः हस्तक्षेप करावा लागलेला आहे. काय प्रतिक्रिया ऐकायला मिळत आहेत विद्यार्थ्यांच्या?
आपण आता मुंबई विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आहोत. या विद्यापीठाला एकशे साठ वर्षांची परंपरा राहिलेली आहे. मुंबई विद्यापीठातनं अनेक नामवंत तज्ज्ञ शिक्षण घेऊन गेलेले आहेत. भारताच्या नियोजन विभागात असेल किंवा महत्त्वाच्या खात्यांवरती असेल, असे नामवंत या विद्यापीठानं दिले. पण आज मात्र परीक्षांचे विद्यार्थ्यांचे पेपर्स मात्र तपासून होत नाहीयेत. या विद्यार्थ्यांचं म्हणजे जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांचं भवितव्य यामुळे टांगणीला लागलंय. असेच काही विद्यार्थी आणि विद्यार्थी संघटनांचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. अजूनही परीक्षांचे पेपर तपासले जात नाहीये, काय नेमका सावळा गोंधळ विद्यापीठामध्ये सुरू आहे? तुमचं नाव सांगा आणि मुद्दे सांगा.
मी नारायण खोसे. या विद्यापीठाचा बऱ्याच वर्षापासूनचा इतिहास असा आहे की प्रत्येक वर्षी हे कोणत्या ना कोणत्या कारणानं टीवायचा रिझल्ट लेट करतात आणि यावर्षी त्यांनी एक नवीन पद्धत आणलेली आहे की आता आम्ही स्कॅन करू आणि नंतर ना ऑनलाईन पेपर चेकिंग करू. ठीक आहे, यांना माहिती होतं ही पद्धत आपण अंमलात आणतोय, मग खूप लवकर चालू करायला हवं. स्कॅनिंगलाच यांनी दोन महिने लेट केली. स्कॅनिंगला लेट झाल्या कारणाने आणखीनच टीचरकडे पेपर तपासायला गेले नाहीत. आता आता टीचरकडे पेपर तपासण्यासाठी गेलेले आहेत. आणि ही पद्धत आहे यांची, प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या कारणानं उशीर करायचा, या सगळ्या गोष्टी करायच्या. पण याचे परिणाम एवढे वाईट होतात, विद्यापीठाचं रँकिंग घसरत जाते. बाहेरच्या विद्यापीठातलं जे काही टॅलेंट यायला हवं ते या निमित्ताने येत नाही. त्यांना इथं ऍडमिशन घेण्यासाठी भरपूर प्रॉब्लेम्स येतात. जसं की आता मला एक बाहेरच्या विद्यापीठातला विद्यार्थी विद्यार्थी भेटला कोल्हापूर युनिव्हर्सिटीचा, तो म्हणतो मला इथे आता यावर्षी पीजीला ऍडमिशन घ्यायचे, परंतु इथला रिझल्ट लागला नाही बोलतात. मग मी दुसरीकडे पण अप्लाय केलेला आहे. मग मला जर इथले यासाठी मी वेटिंगमध्ये राहिलो तर दुसरीकडे पण जाऊ शकत नाही. मग मी आता इकडलं ऑप्शन मी स्वीकारत नाहीये, बंद करतो. मग याचा अर्थ जे असे टॅलेंटेड विद्यार्थी आहेत, जे तिथले गोल्ड मेडलिस्ट आहेत, जे इथे येऊ पाहतात, मुंबई नामवंत विद्यापीठात येऊ पाहतात, ते आपल्याला मिळत नाहीत. मग नंतर ना आपल्याला आता असा विचार आहे का, जे काही कुठलेही येतील त्यांना घ्यायचं आणि विद्यापीठ चालवायचं, जसं चालवायचं तसं चालवायचं. मग विद्यापीठ असंच रँकिंग कितीही खाली गेलं तरी आम्हाला चालेल, आम्ही आमच्या नियोजन आमच्या सोयीनुसार चालवणार, असं चालवणार आहात का? मग कशाला विद्यापीठ असं चालवायचं? हा महत्वाचा प्रश्न आहे. कारण विद्या व्हीसीनी मला आजही आठवतं, ज्यावेळी त्यांनी पहिलं पंधरा ऑगस्टला प्रेझेंटेशन दिलं त्यावेळी त्यांनी सांगितलं की माझ्या कालखंडामध्ये हे विद्यापीठ टॉप हंड्रेड मध्ये असेल वर्ल्डमध्ये, मी भारताला सांगतो वर्ल्डमध्ये. पण दुर्दैव असं आहे की हे आता भारतात पण दिसायला लागत नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठ विद्यापीठ याच्या पुढे गेलेली आहेत. एवढं रँकिंग खालावत आहे, एवढं म्हणजे तुम्ही का त्याचे कारण हेच आहेत.
म्हणजे डॉक्टर नरेंद्र जाधवांसारख्या व्यक्तींनी सुद्धा या विद्यापीठातनं प्रशिक्षण घेतलं. अनेक नामवंतांची यादी सांगता येईल. म्हणजे इथून रथी महारथी घडवले गेले असं म्हणायला हरकत नाही, पण आता मात्र सगळा बट्ट्याबोळ प्रशासकीय कामाचा दिसतो. म्हणजे उत्तरपत्रिका तपासण्याचं टेंडर सुद्धा एप्रिल आणि मे महिन्यात निघतं, त्यानंतर जून महिना पूर्ण अपलोडिंग मध्ये आणि जे पेपर तपासणारे शिक्षक आहेत त्यांच्या सुट्ट्यांचा कालावधी, म्हणजे हा सगळा सावळा गोंधळ पाहायला मिळतो या निमित्ताने.
खूप चांगला सावळा गोंधळ आहे. तुम्ही अगदी बरोबर बोललात की इथं खूप रती महारथी घडले, खूपच चांगली माणसं या विद्यापीठात दिलेली आहेत. प्लॅनिंग कमिशनला अनेक पॉलिसी मेकर्स दिलेले आहेत. भारताच्या म्हणजे आर्थिक धोरणामध्ये इथल्या खूप प्रोफेसरांचा वाटा आहे, खूप सल्ला देतात. राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये किंवा राज्याच्या आर्थिक धोरणामध्ये आणखीन इथे केळकर कमिटीमध्ये इथले प्रोफेसर सल्लागार आहेत. म्हणजे एवढ्या प्लॅनिंग कमिट्यावरती हे लोक प्लॅनिंगचं काम करत आहेत, पण इथलं का प्लॅनिंग होत नाही? साधं जे आपल्या जवळच आहे ते प्लॅनिंग होत नाही किंवा त्यांना विचारात पण घेतलं जात नाही. कोणीही मनमानीप्रमाणे काही कारभार करतं इथे येऊन. आणि महत्वाचा प्रश्न एवढाच आहे की या विद्यापीठाचा एवढा इतिहास चांगला आहे, इथे एवढ्या लोकांना शिक्षण घ्यायची इच्छा आहे, तुम्ही का त्यांना टाळताय? की ते म्हणजे हे एक मला तर असं वाटतंय की यांची कुठल्या ना कुठल्या कारणानं पद्धतच आहे की आपण रिझल्टला उशीर करायचा, येतील ते येतील, येतील तसे येतील, जास्त शिकवायची पुन्हा गरज पण पडत नाही प्रोफेसरांना, जास्त ताणतणाव घ्यायचा नाही, रिलॅक्स राहायचं आपलं, असं असं हे विद्यापीठ चालू लागले.
प्रशासनातला गोंधळ या निमित्तानं पुढे येतोय. मुंबई विद्यापीठाची आपली एक गरिमा, एक प्रतिष्ठा आहे, पण कोणत्या ना कोणत्या कारणानं कधी कुलगुरूंच्या नेमणुकीचा विषय असेल, कधी शिक्षकांच्या नेमणुकीचा विषय असेल, प्राध्यापकांच्या किंवा विद्यार्थ्यांच्या पेपर तपासणीचा विषय असेल, या सगळ्यामुळे विद्यार्थी मात्र संतापलेले आहेत. आपण पाहतो मुंबई विद्यापीठात शिक्षण घेणारी मुलं पुढे जाऊन परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याचं प्लॅनिंग करत असतात, पण निकाल वेळेवर न लागल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपण मागे पडतोय का?
हो, माझं नाव किरण सावंत. मला वाटतं आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये आपण तर खूपच मागे आहोत, कारण देशामध्ये पण आपला जो नंबर आहे तो खूप खालावलेला आहे. पुणे विद्यापीठ त्याच्यापेक्षाही पुढे गेलेलं आहे. आणि मुंबई विद्यापीठाची जी गरिमा इतके वर्ष आहे, कारण दीड एकशे साठ वर्ष यावर्षी कंप्लीट होतील बावीस जुलै या रोजी. आणि मला वाटतं की त्या अनुषंगाने ज्या ग्रॅज्युएशनचे म्हणजे या मुंबई विद्यापीठात ग्रॅज्युएशनसाठी जे विद्यार्थी येतात आणि इथूनच हा ग्रॅज्युएशनचा भाग पूर्ण होतो, त्याचे रिझल्ट हे लावू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक्झाम कंट्रोलर जो I C बसवून ठेवला यांनी, म्हणजे तो इन्चार्ज आहे, म्हणजे त्याला पूर्ण वेळ काळ त्याला देणं देणं गरजेचं असताना सुद्धा इन्चार्ज बसवून ठेवल्यामुळे ते, ते काय तिकडे डिसिजन घेणार, काय पॉलिसी मेकिंग करणार. म्हणजे महाराष्ट्रातलं स्टेट बोर्ड, स्टेट गव्हर्नमेंटची ही युनिव्हर्सिटी असताना सुद्धा आणि सहाशे करोडचा बजेट असताना सुद्धा यांचा सर्वात जास्त पैसा कर्मचारी आणि बाकीच्या टीचिंग स्टाफवरती खर्च होतो, जेणेकरून इकडेच विद्यापीठामध्ये जो पैसा खर्च व्हायला गरजेचा आहे तो विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी खर्च होणं गरजेचं आहे.
बरोबर.
ज्या स्कॅनिंगचं जे मुद्दा आणलेला आहे तो आत्मघाती होता, पहिली गोष्ट. का तर त्याचं कारण असं आहे की त्याची प्लॅनिंग तुम्हाला सहा महिन्यापूर्वी किंवा सात महिन्यापूर्वी करायला पाहिजे होतं. इंजिनिअरिंगचे जे पेपर्स आहेत ते ऑनलाईन तुम्ही चेक करताच आहे, मग त्याच्याबरोबर तुम्ही कॉमर्सचे जर करत असाल तर ठीक आहे.
आणि ज्या कंपनीला मुळात टेंडर दिलं तिला अनुभव सुद्धा पुरेसा नाहीये.
नक्कीच अनुभवाची गरज आहे. आणि मुद्दा म्हणजे या देशामध्ये डिजिटल इंडियाचे वारं वाहत आहे, म्हणतात आम्ही डिजिटल इंडिया करतोय, सर्व काय करतोय, परंतु या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवरती कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट केली गेली नाही. जो कोणी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून सॉफ्टवेअर प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी फक्त नावाला काढतात आणि ते सांगतात मी स्कॅनिंग करून ऑनलाईन करू घेतो, करून देऊ शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी तुम्हाला मुळात सांगतो की प्राध्यापकांना याचं प्रशिक्षणच नाही आहे.
त्या त्यामुळे ते ऑनलाईन चेक करू शकत नाही. यांचा सर्व्हर आहे बँगलोरला. एकही जर चुकी झाली, समजा एखाद्या पेपरमध्ये काही चुकी झाली, तर त्या चुकीचं निरासन करण्यासाठी.